पाथरी शहरातील नामदेवनगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नामदेवनगर येथे शालेय व्यवस्थापन समिती गठीत केलेले रद्द करण्याबाबत गट शिक्षण अधिकारी पाथरी यांना निवेदन. पाथरी शहरातील नामदेवनगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवार रोजी नव्याने समिती गठीत करण्यात आली होती. या गठीत केलेल्या समितीमध्ये पालक लोक नसून बाहेरचे लोक बोलावून शाळेचे मुख्याध्यापक शिंदे यांनी शासन निर्णयप्रमाणे निवड न करता बाहेरच्याच लोकांची निवड केल्याचा आरोप पालकांनी केला आहे. विद्यार्थ्यांचे चुलते, आजी व नातेवाईक यांना बोलावून समिती गठीत करण्यात आली असल्याचे समिती तात्काळ रद्द करून नव्याने समिती गठीत करण्यात यावी व नामदेवनगर शाळेचे मुख्याध्यापक शिंदे यांच्यावर कारवाई करून निलंबित करावे, याकरिता गटशिक्षणाधिकारी पाथरी यांना निवेदन देण्यात आलेले आहेत. या निवेदनावर मच्छिंद्र काशीनाथ आरे, आशामती राजेंद्र साळवे, शीतल सचिन कांबळे, मुक्ता लक्ष्मण लोखंडे, सारिका अशोक हातागडे, रामभाऊ श्रीपती जाधव, शिवाजी नारायण पवार, माधुरी मच्छिंद्र आरे, राजू नारायण पवार, कविता रामभाऊ जाधव, पायल सुनील गवारे, संजीवनी केरबा गवारे, हौसाबाई श्रीरंग कांबळे, कौसाबाई सुदाम कांबळे, आशामती मल्हारी कांबळे व संध्या महादेव कांबळे यांच्या या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. गट शिक्षणाधिकारी मुख्याध्यापक शिंदे यांच्यावर कोणती कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष वेधून आहेत. आपण पाहत आहोत YouTube channel S K F News, Salman सय्यदसोबत पाथरी. धन्यवाद.